नमस्ते मंडळी, चला आज एक हॉटेल पर्यटन करू. आज आपण ना एक गणपतीपुळ्यामधलं मी एक तुम्हाला एक सुंदरसं हॉटेल दाखवतो. गणपतीपुळ्याला आल्यानंतर आपल्याला राहायचं असेल, निवांत राहायचं असेल, छानपैकी हॉटेलचा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्यासाठी एक सुंदर हॉटेल मी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि त्या हॉटेलचा प्रिमायसेस आपण आता पाहत आहोत. हॉटेलमध्ये आल्यानंतर ही आपल्यासमोर जी दिसते ती आपल्या निवासाची व्यवस्था. साधारण एक सत्तर रूमचं अतिशय टुमदार, निसर्गाच्या कुशीत आणि मस्तपैकी लोकेशनला असलेलं एक सुंदरसं हॉटेलचं पर्यटन आज आपण करणार आहोत. हॉटेलमध्ये आल्यानंतर आपल्यासाठी डुंबायला हा एक छानपैकी स्विमिंग पूल आपल्यासमोर आहे. आता सध्या त्याचं क्लिनिंगचं काम चालू असल्यामुळे सध्या इथे कोण नाही आहे. छानपैकी सुंदरपैकी डेकोरेट केलेला स्विमिंग पूल, ज्याच्यामध्ये बेबी पूल आणि मेन स्विमिंग पूल असं वेगवेगळं सेक्शन. गरमीच्या दिवसामध्ये स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग पूलमध्ये डुंबण्याचा काही औरच आनंद असतो. आणि अशा प्रकारचा ऑलिम्पिक स्विमिंग पूल असेल तर मग काय, समोरच आपलं हॉटेल आणि त्या हॉटेलचा परिसर. आता समोरचं ज्या कॉटेजेस आपण प्रा पाहत आहोत त्या प्रीमियम कॉटेजेस आहेत आणि आता आपण त्याच परिसरामध्ये जाणार आहोत. एक आदर्श हॉटेल. आत्तापर्यंत आपण हॉटेल पाहिलं पण हॉटेलचं नाव मी तुम्हाला सांगितलेलं नाही आहे. आणि समोरची जी हिरवळ आपण पाहतोय त्या हिरवळीच्याच याच्याप्रमाणे आपल्या या टुमदार हॉटेलचं नाव आहे ग्रीन लीफ. गणपतीपुळ्यापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरती हे अतिशय टुमदार आणि सुंदर असं हे रिसॉर्ट आहे. आणि आपल्याला कधी यायचं असेल तर आदित्य टूर्स अँड ट्रॅव्हल्स आपल्यासोबत आहेतच. आता आपण हॉटेलच्या रेसिडेंट विभागामध्ये जाणार आहे. या डॉर्मनेटरीज आपल्यासाठी उपलब्ध आहेत. बाय मंडळी.